Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARSHTRAतील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight. Badnapur मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांनी बौद्ध आणि मातंग समाजालाच उमेदवारी द्यावी, अन्यथा मतदानासाठी समाजाला गृहीत धरू नये. बौद्ध मातंग ऐक्य परिषदेचा प्रमुख धर्मनिरपेक्ष पक्षांना इशारा. बदनापूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. त्यात सर्वाधिक म्हणजे बहात्तर हजार मतदार संख्या बौद्ध आणि मातंग समाजाची आहे. मात्र प्रमुख राजकीय धर्मनिरपेक्ष पक्षांनी तिन्ही पंचवार्षिक निवडणुकीत जाणीवपूर्वक दोन्ही समाजाला डावलून अत्यंत कमी मतदार संख्या असलेल्या इतर अनुसूचित जातीच्या समाजांच्या व्यक्तींना उमेदवारी दिली. मात्र दोन हजार चोवीसच्या बदनापूर विधानसभा निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांनी बौद्ध आणि मातंग समाजाच्या उमेदवारी द्यावी, अन्यथा त्यांनी बौद्ध आणि मातंग समाजाचं मतदान गृहीत धरू नये. प्रमुख राजकीय पक्षांनी आमच्या दोन्ही समाजाला उमेदवारीपासून वंचित ठेवल्यास आमचा बौद्ध आणि मातंग समाज एकत्रितरित्या आपला उमेदवार उभा करून त्यालाच मतदान केल्याशिवाय राहणार नाही, असं पत्रकार परिषदेत प्रमुख पदाधिकारी बोलत होते.
दोन हजार नऊपासनं बदनापूर अंबड हा विधानसभा मतदारसंघ हा एस सी कॅटेगरीसाठी रिझर्व आहे. असे असताना दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस या तिन्ही निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधील एस सी कॅटेगरीमधील जो प्रमुख समूह आहे बौद्ध किंवा मातंग समाज, या समाजाला ज्याची संख्या ही जास्त आहे, जवळपास सत्तर हजाराच्या आसपास यांचं मतदान असतानासुद्धा या दोन्ही प्रमुख घटकांना प्रतिनिधित्व देण्यापासून प्रमुख प पक्ष यांनी उमेदवारी दिलेली नाही आहे. त्यामुळे या दोन्ही समाजात तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. या तीन विधानसभेमध्ये ज्यांना कोणाला प्रतिनिधित्व देण्यात आलं त्या उमेदवारांचे या मतदारसंघामध्ये लोकसंख्या ही पाचशेच्या आसपाससुद्धा नाही. बरं, त्यांना एकदा संधी मिळाली, दोनदा संधी मिळाली तरी वारंवार याच उमेदवारांना का संधी देण्यात येते असा समाजबांधवांकडून प्रश्न निर्माण होतो. आणि ज्यावेळेस सगळ्या निवडणुकांमध्ये या समाजाकडून मतं मिळावी अशी या प्रमुख पक्षांकडून त्यांची अपेक्षा असते आणि मग ज्यावेळेस प्रतिनिधित्व देण्याची वेळ येते किंवा खुर्चीवर बसण्याची वेळ येते त्यावेळेस मग या समाज घटकातील उमेदवारांना विसरून बाहेरच्यांना आणून का उमेदवारी दिल्या जाते, असा प्रश्न सगळीकडे विचारला जाते. त्यामुळे समाज म्हणून बौद्ध व मातंग हा समाज एका ठिकाणी येत आहे व ऐक्य परिषदेचा ऐक्य परिषदेद्वारे हे सगळे एकत्र येऊन अशी मागणी करत आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रमुख पक्षाने बौद्ध असेल किंवा मातंग असेल या समाजातील व्यक्तीला उमेदवारी देऊन जिंकून आणलं पाहिजे. त्यावेळेसच या घटकातील शोषित वंचित घटकाला शेवटच्या शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम होईल आणि ही जर भूमिका जर या प्रमुख पक्षांनी घेतली तरच हा समाज त्यांच्यासोबत राहील. इतकं सगळं असून समाज एकत्र होऊन सुद्धा जर हे प्रमुख पक्ष जर त्यांची मागणी जर विचारात घेत नसतील आणि आत्तासुद्धा चौथ्यांदासुद्धा त्यांना जर डावलण्यात येत असेल तर मग मात्र या समाजाला कोणत्याही प्रमुख पक्षाने गृहीत धरण्यात येऊ नये. हा समाज वेगळा निर्णय घेईल व समाजाची ताकद ही वेगळ्या पद्धतीने दाखवून देईल. हा समाज जर उमेदवारांना निवडून आणू शकतो तर हा समाज हा पाडूही शकतो या या निवडणुकीमध्ये दाखवू दाखवून देईल. कारण आता ही शेवटची किंवा लास्ट बट वन ही संधी आहे एस सी रिझर्वसाठी, नंतर हे रिझर्वेशन कॅन्सल होणार आहे, ओपनसाठी होणार आहे. म्हणून सर्व समाज बांधवामध्ये आता हीकच एकच भावना आहे की शेवटची संधी आहे म्हणून समाज एकत्रित आहेत. तरी आम्ही प्रमुख पक्षाकडे मागणी करतोय की बौद्ध किंवा मातंग समाजातील उमेदवारालाच उमेदवारी देण्यात यावी.
N T V news Marathi, Badnapur.